तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्य विधानसभा निवडणुकीत पूर्वी राज्य शासनाने घाई गडबडीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता या यो- योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाययोजना करीत आहे. त्यामुळे पासष्ट वर्षावरील आणि एका परिवारातील दोनपेक्षा जास्त लाभार्थींचा लाभ बंद करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अटीत बसणारे एकूण एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिघोळे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात एकूण सहा लाख अकरा लाभार्थी आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच लाभार्थी महिलांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष इतकं असलं पाहिजे. शासनाच्या ही बाब निदर्शनास आली की एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला आणि पासष्ट वर्षावरील महिला सुद्धा याचा लाभ घेत आहेत. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याची निर्देश राज्य शासनाने महिला व बालविकास विभागाला दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त एकोणचाळीस हजार दोनशे सदुसष्ट लाभार्थी महिला मिळून आलेल्या आहेत. तसेच पासष्ट वर्षावरील वय असलेले बारा हजार एकशे तेहतीस महिला मिळून आल्या आहेत. अशा प्रकारे एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थी महिलांचे अनुदान थांबवण्यात आले असून याची पडताळणी केली जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी नोंदणी करून या योजनेचा लाभ घेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याची सुद्धा राज्य पातळीवर पडताळणी सुरू करण्यात आली असून बुलढाणा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा एकही पुरुष लाभ घेत नसल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल दिघुडे यांनी दिली आहे. तसेच ज्या महिलांचे अनुदान खात्यात येत नसेल त्यांनी आपल्या तालुक्यातील महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
साहेब, जिल्ह्यामध्ये आपल्या लाड किती लाडकी बहिणाचे फॉर्म बाद झाले आहे?
अ, नमस्कार, मी जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिगोळे, बुलढाणा. अ, जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नसल्याबाबत अ, लाभार्थी अ, आपल्यापर्यंत येत आहे. काही अर्ज बाद झालेले नसून काही खात्यांची पडताळणी करणं आवश्यक असल्याकारणानं अ, पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे.
किती आहे सर ते?
अ, साधारणतः जिल्ह्यामध्ये मल्टिपल इन फॅमिली म्हणजे एका कुटुंबामधील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला अ, लाभासाठी पात्र अ, आहेत. तथापि काही अ, परिवारामध्ये अ, त्यापेक्षा जास्त अ, अर्ज आल्याची शक्यता असल्याकारणानं अ, काही खाते पडताळणीसाठी अ, शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अ, अंगणवाडी सेविकांमार्फत, अ, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अ, जून महिन्याचा लाभ जमा झालेला नसेल त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व सी डी पी ओ कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या लाभाबाबत कार्यवाही होईल. Thank you.
साहेब, ते किती जिल्ह्यामध्ये पुरुष ते लाडकी बहिणाचा योजनेचा लाभ घेत होते? आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का काही याचे?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी बाब अ, आतापर्यंत निदर्शनास आली नाही.
अच्छा, तुम्ही काय आव्हान करणार लाडकी बहिणांना?
अ, सर्व महिलांना आव्हान हेच आहे सर, पुनश्च सांगतोय की ज्या महिलांच्या खात्यामध्ये यापूर्वीचे लाभ जमा झालेले आहेत तथापि जून महिन्याचा लाभ जमा झालेला नाही आहे आणि त्यांच्या कुटुंबात फक्त त्या एक किंवा दोनच महिला लाभ घेत असल्यास त्यांनी अ, आपल्या अंगणवाडी सेविकांशी, अ, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट तिथे जमा करावेत, जेणेकरून त्या पात्र असल्यास त्यांची पडताळणी होऊन त्यांचा लाभ सुरळीत सुरू होईल. धन्यवाद.